आम्ही तुम्हाला या अनुषंगाने राजसाहेबाच्या विचारावर, राजसाहेबावर विश्वास ठेवून आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर सांगतो की एकदाच सोलापूरकरांनी आम्हाला महापालिकेत संधी द्यावी. या प्रशासनाला नाही जमिनीवर बसवलं, त्यांना नाही आम्ही चाबूक काढून त्यांच्यावर जर प्रहार केला.
सोलापूर महानगरपालिकेत विकासाचं इंजिन आणण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने वज्रमूठ आवळली आहे. सोन्या मारुती चौक येथील मुख्य कार्यालयात सर्व अंगीकृत विभागांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत पूरग्रस्तांना मदतीचा हात देत सामाजिक जबाबदारी पार पाडण्याचा संकल्प मनसैनिकांनी केला. आगामी महापालिका निवडणुकीसाठी रणनीती आखण्यात आली असून बूथ यंत्रणा मजबूत करण्यावर भर दिला जाणार आहे. महापालिकेत यश मिळवून विकासाचं इंजिन आणण्यासाठी आणि राजसाहेबांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडवण्यासाठी सर्व मनसैनिक कटिबद्ध आहेत, असे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर यांनी स्पष्ट केले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, मनविसे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, शिक्षक सेना राज्य सरचिटणीस जयवंत हक्के, राज्य उपाध्यक्ष संतोष कुमार घोडके, वाहतूक सेना जिल्हा संघ प्रसाद कुमठेकर, शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर यांच्यासह विविध विभाग प्रमुख व मोठ्या संख्येने मनसैनिक उपस्थित होते. बैठकीत मनसैनिकांनी एकमुखाने ठरवले की सोलापूर महानगरपालिकेत जास्तीत जास्त लोकसेवक निवडून आणून राजसाहेबांना अनोखी भेट दिली जाईल.
प्रतिनिधी जे नगरसेवक म्हणून जे आज गेलेले आहेत, ज्या कारण नगरसेवक हा त्या प्रभागाचा तो सेवक असतो. त्यांना सेवा वगैरे काय केली नाही, फक्त आपल्याला मेवा कसा मिळेल ह्यासाठी त्यांनी अधिकाऱ्याशी लालून सांगण केलेलं आहे आणि या सोलापूरला भकास करून टाकलेलं आहे. म्हणून सोलापूरकरांना माझी एक कळकळीची विनंती आहे, इतके दिवस पाहिलं असेल, आता तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एक सन्माननीय राजसाहेबांच्या शिलेदारांना तुम्ही एक महापालिकेमध्ये एकदा संधी द्या आणि पहा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे म्हणतात की या एक एक वेळ माझ्या हातामध्ये महाराष्ट्र द्या, सुतासारखा सरळ करेन. आम्ही तुम्हाला या अनुषंगाने राजसाहेबाच्या विचारावर, राजसाहेबावर विश्वास ठेवून आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर सांगतो की एकदाच सोलापूरकरांनी आम्हाला महापालिकेत संधी द्यावी. या प्रशासनाला नाही जमिनीवर बसवलं, त्यांना नाही आम्ही चाबूक काढून त्यांच्यावर जर प्रहार केला आणि त्यांना सोलापूरकरचं सोलापुराचं नीटनेटकं जे सन्माननीय राजसाहेबांचं स्वप्न आहे, स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर, हरित सोलापूर आणि या सोलापुरातली बेकारी कधी कोण म्हणणार नाही की या सोलापूर हे म्हाताऱ्याचं शहर आहे. प्रत्येकाच्या आईवडिलाला पण सुख देण्याचं काम, कारण इथं आम्ही पहिलं आमचं धोरण आहे या सोलापूरला कसा रोजगार मिळाला पाहिजे. या सोलापुरामध्ये ह्यांनी नुसतं आश्वासनं देतात, IT park ही ती, परंतु ह्यांनी जर आश्वासनं दिलेलं आहे सरकारने, परंतु या सरकारला इथं काम का काम काम म्हणजे IT park आणण्यासाठी किंवा रोजगार उपलब्ध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सेवकच त्यांना त्यांच्या का ह्याच्यावर दंडुका घेऊन थांबणार आहे. म्हणून मला पूर्ण खात्री आहे, आज आम्ही सर्वांनी निश्चय केलेला आहे की काही करून यावेळी महानगरपालिकेमध्ये आपलं इंजन धडकणार आणि या सोलापूरकरांची आम्ही सेवा करणार. एवढं
येणाऱ्या निवडणुका व आत्ताच जे 3-4 दिवसाखाली 8 दिवसापासून जे सोलापुरात पाणी पातळीमुळे जे सगळं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, आपल्या बांधवांचं, तर त्या बाबतीत जैनुबाईंनी आता आवाहन करतील त्यांच्या ह्याच्यामध्ये मनोगतामध्ये. तर ते मुद्दा महापालिकेच्या अनुषंगाने आता बरेच जणांनी प्रत्येक जणांनी सूचना केलेत अण्णा व तात्या, तर त्या सगळ्या सूचनांचं व्यवस्थित तुम्ही पण विचार करून, तर राजसाहेबांचं एक वाक्य आहे की आपल्याला लढायचं आहे ते जिंकण्यासाठी, तर त्या पद्धतीने आपण जर विचार करून जर लढवलं तर 100% आपलं यश मिळेल अशी ग्वाही मी तुम्हाला देतो. व प्रत्येक आपण जे आदेश द्याल त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आपल्या खांद्याला खांदा लावून सोबत असेल, विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी असतील, ते सगळे तुमच्या प्रभागामध्ये कुठं तुम्ही सांगेल तिथं ते त्यांची त्यांची जबाबदारी निभावतील.
आज बैठकीमध्ये असा संकल्प करण्यात आला की येणाऱ्या महापालिकेमध्ये जास्तीत जास्त कसं ताकदीने आपले नगरसेवक तिथं पाठवण्यात येतील व प्रत्येक प्रभागामध्ये जे जे इच्छुक उमेदवार आहेत, जे ज्यांनी ज्यांनी इच्छुक झालेत त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये त्यांच्या त्यांच्या बूथमध्ये कशी बूथ यंत्रणा राबवण्यात यावी या संघाने ही बैठक आयोजित करण्यात आली होती. आता ही बैठक आत्ता संपन्न झाली. येणाऱ्या महापालिकेमध्ये कसल्याही परिस्थितीत महाराष्ट्र निर्माण सेनेचं रेल्वे इंजिन जाणार म्हणजे जाणारच, कारण सर्वजण आत्ताच एकमुखी सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून असंच आम्ही चंग मानलेलं आहे की येणाऱ्या महापालिकेमध्ये रेल्वे इंजिन आम्ही पाठवल्याशिवाय आम्ही सर्वजण स्वस्त बसणार नाहीत.